हाय गाईज, कसे आहात? मजेतच असणार. माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गाईज, तुम्हाला आज माहिती आहे का काय आहे? आज आहे क्रिसमस म्हणजे नाताळ. तुम्हा सर्वांना आज माझ्याकडून किंवा माझ्या परिवाराकडनं नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. आज नाताळ आहे. तर आज बघा मी लवकर उठले, योगा केला, आंघोळ करून घेतले, म्हणलं चला आज एक थोडासा ब्लॉग शूट करावा, तुम्हाला पण शुभेच्छा दावा द्यावा म्हणून आज मी ब्लॉग काढला आहे. तुम्ही करता का नाही क्रिसमस? आम्ही अगोदर करत होतो, आता आम्ही नाही करत.
तरी पण एकटी का बडबड करते?
ते बघा आधी तिला पोहे बनवायला लावले, तर तेल संपलं होतं म्हणून तेल आणायला लावलं तिला. आम्ही अगोदर करायचो आहे का नाही का तिथे नाताळ, पण आता आम्ही क्रिसमस नाही म्हणवत. आमच्या घरच्यांना नाही आवडत क्रिसमस केलेलं. मी पहिली करायची, माझ्या आईच्या इथं होते तेव्हा मी करत होते क्रिसमस. तुम्ही करतच असाल ना साजरा, करत जावा, चांगला असतो आहे का नाही का तिथे? बोल ना थोडंसं तू पण.
हा, सगळंच असं केलेलं साजरा चांगलंच असतं, बरोबर बोलते मम्मी.
मग
तर काय आता मम्मीसाठी मी पोहे पोहे आणलेत, म्हणजे बनवायचेत मला आता. आणि तेल संपलं होतं म्हणून तेल आणायला गेले होते खाली. मी म्हणलं एकटी का बडबड करते.
सकाळीच ब्लॉग काढायला घेतला, म्हटलं आंघोळ झाली, आज क्रिसमस आहे, जरा क्रिसमसच्या यांना शुभेच्छा द्यावा, त्याच्यासाठी मला छोटासा एक ब्लॉग काढावा म्हणून छोटासा एक ब्लॉग काढतीये.
हा
आणि दुसरं म्हणायला गेलं तर गाईज, मी आज माझा लई मूड ऑफ आहे, मी खूप टेन्शनमध्ये आहे.
हा,
कालपासूनच मला इतकं टेन्शन आले ना त्या गोष्टीचं, कारण एवढं मोठं मी केलेलं सगळं वायाला कसं काही चाललं तेच टेन्शन आले.
आमचे चारशे पंचवीस सबस्क्राईब, हा
साडेचारशे सध्या तर आता नवीनच यूट्यूब चॅनल उघडले, तर साडेचारशे रुपये स साडेचारशे सबस्क्रायबर झालेले होते.
ते सबस्क्रायबर झाले होते. तर काल
मग माझे लगेच त्यातून दोनशे अडीचशे सबस्क्रायबर माझे कट झाले. आता हे यूट्यूबने केलं का कोणी केलं माहीत नाही आहे, पण कट तर झालेत.
असे लगेच भरपूर वाढले होते आणि असे अचानक जर सबस्क्रायबर पूर्ण कट झाले तर किती मनाला वाईट वाटतं.
मला तर एकतर यूट्यूबर बनायचं आहे मला, मग असं जर सबस्क्रायबर कट होत असतील तर मग मी कशी बनणार ना. माझी एक इच्छा आहे, मला यूट्यूबर बनायचं आहे, त्याच्यासाठी मला भरभरून सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या. माझे असे छोटे छोटे ब्लॉग वगैरे दुसरं काय असेल ते पण मी तुम्हाला दाखवत राहील, शॉर्ट्स वगैरे ते पण दाखवल, घरातलं काय चाललंय ते बी मी तुम्हाला दाखवीन. बाकी
आता सध्या तर आमच्या घरात
टेन्शनमध्येच बसलेली, आता कामाचा राडा तसाच पडलेला आहे, काम पण करायचं आहे. बघा पोरगी काय करते,
किती राडा पडलाय.
राडा आहे. आता चहा बनवायचा, तेलाचा पुडा संपला होता, तेल आणायला लावलं तिला. आता म्हणलं करून घेऊ. नाश्ता झाल्यावर मी परत तुम्हाला भेटते एक पाच मिनिटात. हे बघा गाईज, मी आता साडी नेसले. कशी दिसते मला साडी? म्हणलं आज मुलांना सुट्टी होती क्रिसमसची. पोरगी म्हणली मी आज मम्मी काम करते, म्हणून मी आज नेसली बघा साडी. कशी दिसते मला सांगा, छान दिसते का मी? तिला म्हणलं जरा टी व्हीला गाणे लाव थोडेसे, जरा एक दोन शॉर्ट्स व्हिडिओ बनवायचे, साडीवरतीच आता बनवणार आहे, त्याच्यामुळं पोरीला बोलले. हे बघा इथं टी व्ही चालू केला आता, दिसतंय का? साडी आवडती मला, पण तब्येत असल्यामुळं मला नको वाटते सारखी सारखी साडी. आता झाली माझी तब्येत कमी, त्याच्यामुळं बघा म्हणलं येतं का ब्लाऊज पण. ब्लाऊज पण आलं तिथे मला छान मस्त वाटायला लागलंय ना. आता तयार बियार तर काय होणार नाही आहे, फक्त साडीच नेसली आहे मी, काही चेहऱ्याला लावलं नाही.
हॉटस्पॉट चालू कर.
नाही तर तुम्ही म्हणसान काय लावलं तोंडाला, कारण त्या चेहरा असाच माझा ग्लो येतो योगा करून करून. तुम्हाला मी दाखवते बघा फ्रंटला. हे बघा कशी दिसते साडी. साडीतले जाड दिसते का मी सांगा मला. पण आज नेसलीच म्हणलं, जाड दिसू ना तर पातळ दिसू, आज नेसूनच घेतली साडी. छान वाटते ना. पोरीला म्हणलं जरा छान छान गाणे लाव. पोरगी विचारते कुठले लावायचे, आता तिला काय सांगायचं कुठले लावायचे, स्वतः लावते तेव्हा कळतं का तिला. छान छान गाणे. मला पण चष्मा लागलाय, पण मी लावत नाही ना घरामध्ये. छान दिसतंय असंच. बघा आता इथं बघा गाणं काय लावले तिने. मी आता आहे ना इथं स्टॉप करते. माझी पोरगी माझ्याकडे बघते, मला आहे ना काढता येत नाही ब्लॉग, त्याच्यामुळे मी आता इथं स्टॉप करते. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी खूप टेन्शनमध्ये एकतर, आणि टेन्शनमध्ये आज मी व्हिडिओ बनवणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.